नेपाळमध्ये सात पूर्णांक एक रिश्टर स्केलचा मोठा भूकंप. दिल्ली, बिहार, पश्चिम बंगालमध्येही बसले धक्के. महाराष्ट्रात एच एम पी व्ही आजाराची धडक. Nagpur आत आढळले एच एम पी व्हीचे दोन रुग्ण. दोन लहान मुलांचा रिपोर्ट पॉझिटिव्ह, दोघांनाही खोकला आणि ताप. राज्य मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक. एच एम पी व्ही आजारावर चर्चा होण्याची शक्यता. राज्य सरकार अलर्ट मोडवर. गोळीबारानं पुन्हा मुंबई हादरली. सेंट जॉर्ज हॉस्पिटलमध्ये अज्ञा हॉस्पिटलजवळ अज्ञात व्यक्तीकडून गोळीबार. गोळीबार पोलिसांकडून या संदर्भातला तपास सुरू. कल्याणातील टोरेस ज्वेलर्सकडून पाचशेहून अधिक जणांची फसवणूक. सहा महिन्यात दुप्पट पैसे मिळतील म्हणून गुंतवणूकदारांनी केलेली गुंतवणूक. ज्वेलर्स पैसे घेऊन पसार. Beed प्रकरणात अजित पवारांकडून धनंजय मुंडेंना अभय. मुंडेंविरोधात पुरावा सापडत नाही तोपर्यंत कारवाई नाही, अजितदादांकडून स्पष्टीकरण. नाशिक महानगरपालिकेतील भूसंपादन घोटाळ्याची चौकशी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी घेतली दखल. तत्कालीन आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर यांचा पाय खोलात. सतरा वर्षीय मुलीच्या ऑनर किलिंगने संभाजीनगर हादरलं. प्रेम प्रकरणातून अल्पवयीन मुलीला डोंगरा डोंगराजवळ नेत चुलत भावानेच ढकललं, भाऊ अटकेत. पालघरमध्ये आरोग्य विभागाचा बोजवारा. नवजात शिशूंवर उपचार करण्यासाठी कुटुंबाला करावा लागला ऐंशी किलोमीटरचा प्रवास. शिशु देखभाल कक्ष नसल्यानं जुळ्यांची हळसांड.